असं मी समजत होती.
अरे, एवढा मोठा पुरावा आपल्या हातात असताना तिला फक्त घराबाहेर करून घटस्फोट द्यायला लावायचं नाही.
Thank you म्हणते.
मग काय करायचं?
तर तिच्या गळ्यात दोर आणून मारून टाकायचं तिला, पोटातल्या बाळा सकट.
आता म्युझिक बाळा सकट म्हटल्यानंतर.
मारण्याचाच विचार.
अरे, एक प्लॅन फसला म्हणून प्रत्येकच प्लॅन फसणार आहे का?
समजलं ना? डायलॉग संपल्यावर म्युझिक.
हा भाईसाहेब, प्लॅन फसो अथवा ना फसो, पण हो मी मात्र नाही फसवत.
फसणार नाही ना मी?
नाही, माझ्याबद्दल
आणि हो.
पैशाचं.
हा.
हे महत्वाचं.
तर प्लॅन असा आहे.
मायमिंग. काय?
हरामखोर, शुद्ध हरामखोर विचार.
दादा, मी तुझ्याशी बोलतोय, सांग ना, बरोबर. तिला बाहेर आणलं.
करून मरेल ती.
अजून थोडीशी समोर, एक एक पाऊल, एक एक पाऊल समोर जाते आणि रपकन तिथून वळून हे थांबले. अहो अहो ना, तिथून तिथूनच नाही. अहो, काही नाईलाज असेल त्यांचा, म्हणजे तिला त्या वेदना होत आहेत तिला आणि ती
तिचा सत्यानाश होईल.
या आईचा तळतळाट आहे.
या आईचा तळतळाट आहे बाईसाहेब.
कदाचित तिची काही मजबुरी असू शकते दुःखाने तुझ्या.
कदाचित तिची काही मजबुरी असू शकते.
अशी काय मजबुरी राहू शकते बाईसाहेब?
यात माझा काय दोष?
माझं तर निस्सीम प्रेम होतं मानसवर.
माझे नितांत प्रेम होतं मानसवर.
पण बापाने घातलेल्या अटीमुळे
पण बापाने घातलेल्या अटीमुळे
मला त्यागावं लागलं त्याला.
मला त्यागावं लागलं त्याला.
त्या माझ्या मजबुरीला बनला.
म्युझिक सुरुवात.
हातात असताना तिला फक्त घराबाहेर नाही काढायचं,
काय करायचं?
तर तिला फक्त घटस्फोट नाही द्यायला लावायचा. अरे, एवढा मोठा पुरावा.
बाईसाहेब, बाईसाहेब, काय झालं? इथं बघणे बघितलं की या रूम मध्ये जाऊन कंबल घेऊन यायचंय, इकडे मध्ये घुसून तिच्या अंगावर टाकायचे आणि मग आमच्या बाहेर ऍक्टिव्हिटीज आहे.
ताईसाहेब, ताईसाहेब, काय झालं? एक काम करतो, तो जसा आला तिचा आवाज येत आहे.
तिला डब्बा पडला हातात.
रामपारे हा कहाचा महाभारत लावल्या?
काहाले कशा कोंबड्या भकभकल्यावानी करते
साला कोंबड्या फकफकल्यासारखे कसे ते कर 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 करून राहिले.
बेस नाही डोळ्याने झोपत होतो.
बेस माझ्या डोळ्यांना झोप लागली, झोपतो म्हणलं तर साधं झोपूही नाही देत ह्या.
अगा हो, हे हो,
अगं हो, हे हो तुझी झोप मोडणारी.
हे तुले ढोरासारखं चरते
हे
हे तुझ्या ढोरासारखी चरते म्हणे.
म्हणते आणि धडधड करते
हे मिरी ना कांद्याची रे, हा अशी म्हणते मले.
अशी म्हणते मला.
आणि मी ढळणी करून आता ठेवून.
कामगारांनी काही मागण्यांसाठी आपल्याकडे अर्ज सादर केला होता आणि काल घाईघाईमध्ये तो अर्ज मी साहेबांकडे सादर केला नाही. आणि त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या मागण्या जर काय मान्य झाल्या नाही तर ते काम बंद करतील. आपल्याला खूप मोठं ऑर्डर भेटलेलं आहे मॅडम. नाही, असं झालं. बरोबर आहे, बरोबर आहे. हे झालं ना ते त्या पहिल्या सकाळच्या चहामुळे झालं बघा.
असा नाही म्युझिक वाजवायचा.
सकाळच्या चहामुळे.
हा असा ठोका.
अहो ते म्हणतात ना, कधीही सकाळच्या पहिल्या चहाला नकार द्यायचा नाही.
साठी बाहेर गेलाय.
आणि असा चहा माझ्या समोर आला आणि एक गोष्ट मला जशी आठवली तसा. आणि हे सुद्धा दिल्लीला गेले आहेत.
आणि हे सुद्धा दिल्लीला गेले.
ते सायंकाळपर्यंत येतो म्हणाले,
ते सायंकाळपर्यंत येतो म्हणाले.
म्हणून त्यांना येईपर्यंत माझ्यासोबत थांबले असते तर फार बरं झालं असतं.
ते येईपर्यंत माझ्यासोबत थांबला असता तर बरं झालं असतं.
थांबले असते बाई,
थांबले असते बाई, पण तुम्हाला माहित आहे माझ्या पोराची हालत आता कशी आहे तब्येत.
पण तुम्हाला माहित आहे ना माझ्या पोराची हालत कशी आहे ती.
आता कशी आहे त्याची तब्येत?
काय सांगू बाई साहेब, नुसता पूजा पूजाच म्हणत राहते.
काय सांगू बाई साहेब, नुसता पूजा पूजा म्हणत राहते.
कोण सटवी आहे ती
कोण सटवी आहे ती
जिने माझ्या भोळ्या भाबळ्या पोराला प्रेमाच्या जाळ्यात फसवून धोका दिला.
जिने माझ्या पोरा
तिच्या चेहऱ्यावरती ऍसिड फेकून तिच्या आयुष्यातून उठवून टाकणाऱ्या
माणसाला शिक्षा दिली हा अपराध केला का?
नराधमांना शिक्षा दिली का हा अपराध होता माझ्या नवऱ्याचा?
नाही
नाही वहिनी,
अपराध मी केला.
अपराध दादानं नाही तर अपराध मी केलाय.
पण काय सर ना, त्यावेळी नाईलाज होता माझा.
काय
नाईलाज होता.
त्यावेळी नाईलाज होता ग माझा.
तिचा चेहरा विद्रूप होऊन तिचं आयुष्य बेचिराग झालं.
तिचा चेहरा विद्रूप होऊन तिचं आयुष्य बेचिराग झालंय.
त्याच अभागी निशाच्या शीलाचं रक्षण करण्यासाठी मला हे करावं लागलं.
त्याच दुर्दैवी निशाच्या शिलाचं रक्षण करण्यासाठी मला हे सगळं करावं लागलं.
निशाच्या शीलाचं रक्षण करण्यासाठी?
निशाच्या शिलाचं रक्षण करण्यासाठी?
होय वहिनी.
होय वहिनी.
त्या दिवशी माझ्या डोक्यावर वार करून त्या चार गुंडांनी मला आणि निशाला
दिवशी मी आणि निशा बागेमधून घरी परत जात असताना राजभवनच्या गुंडांनी माझ्या आणि निशाच्या डोक्यावर वार करून आम्हाला त्याच्या गोडाऊन मध्ये घेऊन गेले.
त्या ठिकाणी मला
वहिनी, त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला बेदम मारलं ग.
एवढंच नाही, निशाच्या अंगावरील कपडे
यावरच ते थांबले नाही तर निशाच्या अंगावरील कपडे बाजूला करून त्यांनी मला धमकी दिली की ही जर ब्रीफकेस, कोकीननी भरलेली ब्रीफकेस जर तू समीर सावंतच्या घरी पोहोचविला नाहीस तर तुझ्या नजरेसमोर तुझ्या बहिणीवर बलात्कार केला जाईल म्हणून.
मी नाईलाजाने सगळं काही करावं लागलं.
सांगा वहिनी, तिचं आयुष्य बेचिराग झालंय. त्या दुर्दैवी बहिणीच्या शिलाचं रक्षण करण्यासाठी माझ्यासारख्या भावानं काय करायला पाहिजे होतं?
तुमचा हसता खेळता संसार माझ्या हाताने उद्ध्वस्त करायचा नव्हता.
वहिनी, तुमचा हसता खेळता संसार माझ्या हाताने उद्ध्वस्त करायचा नव्हता, पण माझ्याकडे दुसरा पर्यायही नव्हता.
त्याही एवढं सांगण्यासाठी आलोय
वहिनी, एवढंच सांगण्यासाठी परत
पुन्हा कधी येणार नाही. माझं काळीज
पुन्हा कधी येणार नाही, पुन्हा कधी येणार नाही तुमच्या या
माझं काळीज
गेला हे तुले माहीत कसा होईल?
पवित्र दारात.
नाही मस्त खात चिलबुंदीचे लाडू आणि या घरामध्ये थोडी मारा लागते तुले झाडू.
झोपून असशील मस्त एसीच्या हवेत.
हा, झोपून असशील मस्त एसीच्या खोलीत ढर ढर करत.
रंग्या चिडून, रंग्या
रंग्या,
चुप चुप, बोंबलू नको.
बोंबलू नको. ते कोणती रांडो माझ्या बापाले हो
बापरे, चुप, बोंबलू नको. ते कोण हो? ते कोणती सटवी हो माझ्या बापाले काही ना बाई बोलणारी? हा, बोलाव तिले. ते साली कोटी लपली आहे तिले बोलाव. नाही रंग्या खाती म्हणून.
निघ म्हणा घराच्या बाहेर, कुठे लपले आहे तर.
बोलो बोलो, निघ आहे, कोटी लपली आहे, निघ, मी जातो थोडंसं इकडे तिकडे. निघ बाहेर.
अरे माझी गोष्ट ऐक.
अरे अरे रंग्या, माझी गोष्ट तर ऐक.
हे बघ, माझ्या व्यतिरिक्त एक कामवाली आहे या घरात,
बघ, माझ्या व्यतिरिक्त एक कामवाली आहे या घरात,
पण ती बिचारी साधी भोळी आणि म्हातारी आहे.
पण ती बिचारी साधी भोळी आणि म्हातारी आहे.
मग ते कोण होतं तिचा पत्ता काढून ठेव.
बापाले काही ना बाई बोलणारी ते कोण असेल बा मग? तू एक काम कर बाई, तू तिचा फक्त पता काढून ठेव.
कोण हो तिचा पत्ता काढून ठेव.
आणि तुला सांगतो बाई, आता मी चाललो तिकडे करीमनगरले आंबे चिलावाले. तिकडून आलीचा तिकडून आलो का दारीचा तासतो पाय मग.
माणूस काय करतो?
तू दुसऱ्यांची नाहीये, तू पूजा माझी आहे.
माणूस, माणूस.
ए, पूजा.
आता त्याच्याकडे बघा, आता त्याच्याकडे बघा, नंतर नंतर आहे.
झाला झाला
हो
झाला, केलं.
लगेच करायचं. द्या त्याचं समोरचं सगळं त्याचं वाक्य आहे, त्याच्या पुढच्या लाईनला तुम्हाला बघायचं. त्याच्यानंतर आहे ना तो बोलला, मग तुम्हाला आठवतंय की आपला तो आहे. एवढा मोठा पॅच तुम्हाला या दोन पहिल्यांदा दाखवायचा. हा,
डबल घे, डबल घे.
कळलं?